करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. श्रवण करूया. लोक आपली किंमत कमी करतात. प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, ज्याप्रमाणे आपला जन्म प्राप्त झालेला आहे, या पृथ्वी तलावर आपला जन्म झालेला आहे, त्याचबरोबर लोक आपली कमी किंमत का म्हणून करतील? आपल्या या देहाची किंमत ज्याप्रमाणे पैशामध्ये कधी मोजता येत नाही, मग त्याचप्रमाणे सुंदर असे विचार आपल्या मनामध्ये असले पाहिजे. लोक काहीही म्हणत, परंतु ज्याप्रमाणे आपल्याला देह प्राप्त झालेला आहे, त्याचप्रमाणे ईश्वराचे आभार आपल्याला मानायलाच हवे. कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, विचार खूप महत्त्वाचे आहेत. संपूर्णपणे त्याच विचाराने आपलं सुंदर आयुष्य जगता येतं. कशाला ठेवायची अशी माणसं आयुष्यात, जी कामापुरती येतात आणि काम झालं की टोचून बोलतात. आपल्या आजूबाजूचेच असतात बघा, किंवा नातेवाईकच असतात. अशी माणसं आपल्या आजूबाजूला असतातच, जी फक्त कामापुरती येतात आणि काम झालं की टोचून बोलण्यासारखे निघून जातात. म्हणून दुःखाची अजब तऱ्हा आहे, त्याला सहन करणारी लोकं जास्त आवडतात. कोणाला मस्करी आवडते, कोणाला मस्करी सहन होत नाही. परंतु बघण्याची नजर प्रामाणिक असेल ना, तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदर दिसते. कारण प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, सहनशीलतेची मर्यादा जेव्हा संपते तेव्हा चांगले विचार कणखर बनतात आणि अशा मनावर पुन्हा कोणत्याही सहानुभूतीचा परिणाम होत नाही. आता एखाद्या व्यक्तीला आपण बोलत राहिलो, परंतु बोलता बोलता किती आपण त्यांना बोलणार, एखादी मर्यादा असते ना. एखाद्या व्यक्ती जर आपल्याला बोलत असेल तर आपल्याला सुद्धा एक मर्यादा असते ना. जर ती मर्यादा ओलांडली तर शेवटी बरोबर की नाही, म्हणून प्रत्यक्षपणे विचार हे उत्तमाचे असले पाहिजे. नाहीतर चांगले विचार मन खणकर बनवतेच, पण वाईट विचार मनाच्या तोडून ओढ. लोक आपली किंमत कमी का करतात? कारण बघा, प्रत्यक्षपणे या पृथ्वी तलावर आपला जन्म प्राप्त झालेला आहे. त्यांच्या घरामध्ये फ्रीज आहे, त्यांच्या घरामध्ये गाडी आहे. बघा, प्रत्यक्षपणे 2 व्हीलर आहे, 4 व्हीलर आहे, AC आहे, ऐश्वर्य आहे. परंतु आपल्या घरामध्ये फक्त बघा एक कपाट आणि एक पलंग आहे. परंतु जर पाहायला गेलो, लोक निंदा करणारे आहेत, लोक आपली किंमत कमी करणारच. परंतु जर पाहायला गेलो तर दोघांमध्ये सुखी कोण आहे? हा जर विचार केला तर आपला देह सुखी आहे, कारण हाताची पाची बोटं समान नाही आहेत. तसंच या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये कोणालाही बघा समान, ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे पाहायला गेलो, सर्वच जण श्रीमंत आहेत का? सर्वजण गरीब आहेत का? ज्याच्या त्याच्या कर्माचा भाग दिलेला आहे. त्याचप्रमाणे लोक आपली किंमत कशामुळे कमी करतील? आपली जिद्द आणि आपला प्रामाणिकपणा जर उत्तमाचा असेल ना, तर त्यांना प्रत्यक्षपणे बघा आपल्याला उत्तरं देता येतील. कारण अपमान सहन करून वेगळं होणं हे चुकीचं आहे. आता एखादा व्यक्ती आपला अपमान करत आहे,
पण अपमान सहन जर केला तर ती व्यक्ती अजूनच चार चौघांमध्ये आपल्याला बोलणारी आहे. परंतु नातं तोडणं हे काम जर कोणी करू शकतं, पण सहन करूनही नातं तोडून बघा, नातं तोडणं ज्याप्रमाणे एखाद्या नातेवाईक आपल्याला बोललं बघा, प्रत्यक्षपणे बोलत राहतं, त्यावेळी त्या नातेवाईकांशी नंतर आपण कधी बोलण्याचा प्रयत्नच करत नाही. त्यांच्याशी बोलायला त्यांनी जरी आपला अपमान केला तरी आपलं मन खूप मोठं असावं लागतं, जे प्रत्येकाकडे नसतं. म्हणून प्रत्येकाच्या वेळी बघा, आपण ज्यावेळी बोलत असतो त्यावेळी विचार करून मगच बोललं पाहिजे.
बोलल्यानंतर विचार करत बसू नका. जेव्हा आपण समोरच्याला सोन्याच्या तराजूत मांडूनसुद्धा तो आपल्याला शून्याच्या रांगेत पाहत असेल ना, तेव्हा आपली किंमत आपणच ठरवायची असते, समोरच्यानं नाही. आता आपण एवढी त्यांना मदत केलेली आहे. बघा, एखादं कार्य असेल, एखादं काम असेल, एखाद्या व्यक्ती बघा ऑफिसमध्ये आहे किंवा कंपनीमध्ये जॉबला आहे आणि त्याचा एक मित्र आहे, परंतु आपल्या देहाने त्या मित्राला पुरेपूर मदत केलेली आहे, बरोबर की नाही? जे काम त्याच्यावर दिलेलं होतं ते काम पूर्ण होण्याकरिता आपल्या देहाने संपूर्णपणे मदत केली, परंतु त्या गोष्टीची त्या मित्राला जाणीव नाही आहे. तो आपली किंमत बघा प्रत्यक्षपणे शून्यामध्ये, शून्याच्या रांगेमध्ये दर्शवतो. मग तेव्हा आपण ठरवायचं की आपण एवढी मदत केली तरी आपण त्याच्यासमोर शून्यच आहोत ना. एखाद्याला आपण टायमिंग दिलेला आहे, एखाद्याने आपल्याला प्रत्यक्षपणे भेटायला बोलवलेलं आहे, 9 वाजताचा टायमिंग आहे आणि आपण त्याला 8 वाजल्यापासून फोन करत आहोत, तर समोरची व्यक्ती काय म्हणेल, अरे याला काही कामच नाही आहे. परंतु आपल्याला माहिती आहे आपण वेळेशी तत्पर आहोत. म्हणून कुणाच्याही घरामध्ये जात असताना एकदा गेलं ठीक आहे, सारखं सारखं जर गेलं तर आपल्याला किंमत उरत नाही. म्हणून समोरच्याला समजून सांगूनही तो समजत नसला तर स्वतःला प्रत्यक्षपणे सांगितलं पाहिजे की हा माणूस आपला नाही आहे, इथे वेळ वाया घालवायचा नाही, बरोबर की नाही? आपल्याला आपले प्रिय माणसाची खरी किंमत कळायची असेल तर थोडे दिवस त्या व्यक्तीपासून दूर राहिलं पाहिजे. न पाहता, न मोबाईलवर बोलता बघू किती दिवस ते राहत आहेत. एखाद्या व्यक्तीच्या समोर आपण ज्यावेळी बोलत असतो त्यावेळी त्या समोरच्या व्यक्तीला वाटतं की या व्यक्तीला काहीच काम नाही, परंतु 1-2 महिन्यानंतर तुम्ही त्या व्यक्तीला भेटा, बघा ती व्यक्ती तुमच्याशी किती प्रामाणिकपणाने बोलेल. कारण कितीही रुसवे, कितीही फुगवे असू द्या, पण कधीकधी माफी मागा आणि कधीतरी माफ पण करा. कारण तो माणूस नसल्यावर मिस you म्हणण्यापेक्षा तोपर्यंत विथ you म्हणा, आयुष्य सुंदर होऊन जाईल. ज्यावेळी प्रत्यक्षपणे पाहायला गेलो बघा, ज्यावेळी आपल्या घरामध्ये सर्वजण असतात ना, त्यावेळी आपल्या घरातल्या कुटुंबाची, आपल्या कुटुंबातले सदस्यांची किंमत कळत नाही. परंतु ज्यावेळी एखादा बघा जग सोडून निघून जातो ना, त्यावेळी त्या व्यक्तींची प्रत्यक्षपणे आठवण येत असते. कारण का आपण त्या व्यक्तीला खूप काही बोलून गेलेलो आहोत. मग जी व्यक्ती आपल्याला सोडून गेलेली आहे त्या व्यक्तीची किंमत तेव्हाच कळते, जेव्हा असते तेव्हा आपल्याला कळत नाही. म्हणून तुम्हाला जो कंटाळा आलेला आहे त्यांच्यापासून लांब राहिलेलंच बरं. ओझं बनून राहण्यापेक्षा आठवणीत राहिलेलं कधीही चांगलं. प्रत्येकजण विचार करत असतो की आपलं घर कुटुंब उत्तम असं राहावं, पण परिस्थिती जेव्हा परीक्षा घेते ना तेव्हा जिद्दच जन्माला येत असते. म्हणून कायम जिद्द असली पाहिजे, कारण सुखदुःखही येतच असतात. सोबत कितीही लोक असू द्या, शेवटी संघर्ष स्वतःलाच करावा लागतो. म्हणून अडचणीत आधार शोधू नका, स्वतःलाच भक्कम बनवा. जन्माला येताच प्रत्यक्ष पाहायला गेलो तर आपण एकटेच आलेलो आहोत, कोणी सोबत आले का हो? नाही ना. संघर्ष करायचा आहे जीवनामध्ये, आयुष्याचा संपूर्णपणे संघर्ष करायचा आहे, एकट्यालाच आपल्याला करायचा आहे, कोणी सोबत नसणार आहे. आपल्याकडून पाप पुण्य घडत असतं, पण शेवटी भोग भोगणं आपल्यालाच आहे. आणि शेवटी जाताना सुद्धा आपल्याला एकटंच जाणं आहे, सोबत कोणीही नाही आहे. म्हणून आजच्या काळात प्रामाणिकपणाची किंमत शून्य आहे. जो प्रामाणिकपणाने वागतो त्याला किंमत झिरो आहे, आणि जो संपूर्णपणे भ्रष्टाचारी करत आहे त्याला या जगात खूप किंमत आहे. म्हणून माणसानं कितीही प्रयत्न केला की आपण कुणाला काही त्रास न देता सरळ मार्गाने जर जायचा प्रयत्न केला ना, त्याच्या आयुष्यातल्या आजूबाजूच्या सावल्यासुद्धा त्याला त्या मार्गावर चालून देतील असं कदापि शक्य. कारण आयुष्याला बघा प्रत्यक्षपणे पाहायला गेलो सुखाच्या नजरेनं पाहिलं पाहिजे, कारण खूप जणांची अपेक्षा असते, पण दुःखही तेवढंच चिकट असतं, ते कधी आपली पाठ सोडत नाही. दुःख आलं की आपण आपला आत्मविश्वास कमी करतो, परंतु सुखदुःखही येणारच. दुःखामध्ये जेवढं आपण बघा प्रत्यक्षपणे सुखामध्ये जेवढं आनंदी असतो ना, त्याप्रमाणे दुःखामध्ये आनंदी असलंच पाहिजे. शांत राहून निरीक्षण करायला आपण शिकलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीवर रिॲक्शन देणं गरजेचं नसतं.
बघा, प्रत्यक्षपणे स्त्री म्हणून जगताना खूप काही करावं लागतं, पण आयुष्य तिचेच असतं, पण दुसऱ्यासाठी जगावं लागतं. म्हणून प्रत्यक्षपणे आई बघा मातृऋण संपूर्णपणे सांभाळ करत असते. वडिलांसारखे बघा, आई वडिलांसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे ओ आई. का सांगितलं? आईबाबांची आठवण, ज्यावेळी आईबाबा असतात तेव्हा आपल्याला त्या बघा प्रत्यक्षपणे आईवडिलांची आठवण येत नसते, आईवडिलांची किंमत आपल्याला कळत नसते. परंतु ज्यावेळी आईवडील आपल्याला सोडून जातात ना, प्रत्यक्षपणे आपला आधारच तुटलेला असतो. काय करावं काय सुचत नाही, सारख्या आपल्या आठवणी कायम राहतात. म्हणून ज्याप्रमाणे आपले आईवडील आहेत ना, त्यांची किंमत आपल्याला कळली गेली पाहिजे. तोंडावर बोलणारे लोक धोका कधीच देत नाही आणि धोका देणारे कधीच बोलून दाखवत नाही. म्हणून जीवनात अगोदर माणसं ओळखायला शिका, कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आपण सावध असलं पाहिजे. आपण जर बेसावध असलो तर बघा, दोघांमध्ये जर भांडण झाले तर माघार घ्यायची कोणी, चूक कोण बरोबर कोण याला अजिबात महत्त्व नाही. ज्याला सुखी राहायचं आहे त्याने या भांडणातून माघार घ्यायची, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. गुरु शिष्यांचा संवाद येथ बोलीला विशद भक्तिमार्ग. स्वार्थ आणि मोठेपणा जर सोडला ना तर आनंद प्राप्त होतो, पण अपेक्षा, गैरसमज, अहंकार आणि तुलना यामुळे आपली नाती बिघडतात. म्हणून प्रत्यक्षपणे आपल्यामध्ये अहंकार आपल्यामध्ये येता कामा नये. म्हणून समर्थ म्हणाले, अभिमान उठे मत्सर, मत्सर तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. जय जय रघुवीर समर्थ.